हा.
आता ती तुझ्या सासूला विचार.
हा.
आबाळात पडलाय का गुगलवर मागितलंय मला माहित नाही.
हा, नवऱ्याला म्हणजे माझ्या साधी भाजी करून दिली ना, तुझ्या नवऱ्याला म्हणलं की अंड्याची पोळ्या करायला लागली होय.
आणि नवरा तर म्हणलं तुमचं पाठच निघालोय आम्ही आणि कामाला जायचंय नाही ना, आता नकर लावले का तुम्ही?
हा? आणि आणि तुम्ही का बाबा ह्याच्यापासून अंड्यावर आला होता होती सकाळपासून बायकोला कुरक कुरक कुरक.
हा, माझं काहीच नाही विषय. मी काय म्हणलं होतं, मी 11 वाजता हलणार आहेत ना. 11 वाजले का अजून?
हा.
अरे 11 वाजता हलणार होतं म्हणून सांगितलंय मी.
होय.
अजून 15 मिनिट टाइम आहे.
ही काय बरोबर नाही बरं का. एक एकाच बाप लेकाचं केल्याने करताय नवऱ्याला माझ्या सवती लेकरांनी करायला लागलाय.
ए नवऱ्याला का त्या लाडक्या बहिणीचे पैसे आले ते बनायला घ्यायचे पहिल्यांदा.
नाही ते आम्ही ही खिडक्या केलते अशा. हा?
पडते मला काम.
अगं योगिता, तू तरी तसं करायचं नव्हतं की. हा.
लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे आले तिला पण.
होय. आय, असं करायचं नाही बरं का.
कसं?
हो का सादेव, तुम्हाला म्हणलं तू दुपारपर्यंत थांबा.
हा, मास सांगते मी.
हा, माझं नाही, आम्हाला मासं नाही खायचं.
मासं नको बा मला.
आम्हाला मासं त्याच्या तिथं फुलं
मी आता वांग वगैरे खात नाही,
उगा माझा
मासं खायचं.
मला खाणे निघालो आता मी.
नवरा काय बोलत नाही म्हणून तुम्ही सगळी मग फायदा उचलायला लागलाय काय? पण मी बायको आहे, मला राग येणार आहे तुमचा सगळ्यांचा आता अजिबात.
कोणाची बायको आहे?
नवऱ्याची माझ्या.
तर मग आम्ही काय करू?
हा.
आम्ही काय करू मग?
हा, ते तीन अंडी कालवली ती होय ग.
इथं मला बोला का आता? आता कशा तिकडे गेलाय?
माझ्या नवऱ्याला एक तरी अंडे द्यायचं होतं की मगाशी करून.
आता कशा तिकडे गेला? मला बोला की आता तुमच्या
कुणाला?
माझा चाललोय मी.
नवऱ्याला आम्ही काय करू?
हा.
अगं
हा, आम्ही
नाही नाही.
तिचा नवरा काय केला,
काय करू?
आता निघालोय उरकून.
जेवण म्हणून चाललं होतं, म्हणून मांड्याची पोळी कर म्हणून थांबताना जेवायला म्हणून ते थांबवलं.
हा, म्हणजे बारक्या मोठ बारक्या जावायची एवढी माया करायला लागली
मासा
हा,
का तू? हा.
आता
ते मला सकाळी
चाललं होतं मी जेवता.
मोठा माणूस आहे मी.
म्हणले मासांचे पण कॅन्सल केलं, मग खाणार नव्हतं, माझं जाऊ दे म्हणलं, लय नाराज
हा,
नाही, बारका जावाय तुझा लयच लाडाचा निघलाय का आता?
झालं.
लय लाडाचं निघालं, काय सांगायचं.
हा, डोक्यावर पाक बसावा लागली त्या जावायाला.
हा,
आता माझ्या मला गपची मला 500 रुपये दिले आता म्हणून बसलोय मी.
हा,
हा,
होय.
हा
बर,
तिकडे नेऊन मासा खावा.
हा.
आता बघते तुमच्या सगळ्याकडे. माझ्या नवऱ्याला दोन तुझ्यावानी केलंय तुम्ही. आणि अंड्याची पोळी अजून एक कर, अजून एक कर, म्हणजे नवऱ्याच्या नरड्यात घाल पाक घाल.
हिला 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 हिला.
आणि तुझ्याकडे पण बघते, आणि तुझ्याकडे पण बघते.
म्हणलं अजून एक कर.
लगे भाऊ जेवायचं म्हणलं की गरम गरम भाकरी, हा एक अंड्याची पोळी लगेच तू किचन मध्ये पळत आली लगेचच. का का ग?
अगं
आता मला पण कळतंय की कसं काय करायचं ते आता. बरं, तुमच्याकडे बघते दोघीकडे पण आता.
घेतलं का उरताना?
अगं का ग कशी का करायला लागली? खाऊ दे की, खाऊ दे की.
नाही नाही, का बरं? आता माझा नवरा बघा जेव्हा बसायचं इथे सुद्धा उठली नाही की बाबा अंड्याची पोळी करून दिला तुला.
मम्मी,
अगं तुला तर माया पाहिजे, नवरा तुझीच बाजू ओढतोय माझा.
ए योगिता, ती आपलं त्या ही आणलं का पंचांती
अगं पण मी शेपूची भाजी खाल्ली, वांग खाल्ले भाऊजीं संग. मी काय
हा,
दुपार नाही त्याला आणलं
लय हाय पाय जेवली नाही.
हाय पाय ना तो आता तुम्ही खावा या.
वसंतीला ती बरं.
पाय कॅमेरा चालू करून इथं भाकर करपले तरी दोघे दोघे आहेत तरी ध्यान नाही.
नाही नाही, तुम्ही करपली तेव्हा करपली तर करपली, ती तुझी भाकर करपली, आम्हाला काय करायचं? असं करायला असं वाटलं नव्हतं तू ती पण माझ्या देखत. हा नाही नाही, आता आम्ही जातो, बस झालं तुमचं कौतिक.
बघा तुमच्यावरच फुगली भाकर पण.
मग आता पचल का नाही पचल?
काय सांगता येत नाही, पण एवढं माझ्या नवऱ्याला टाकून दिलं असं का वाटलं नव्हतं तुम्ही दोघी.
पचते का नाही पचते? बाया कुठं टाकून दिलंय का?
हा,
बघा तिथं अंड्याचा ट्रे आहे, बांधून न्या गाडीवर.
काय बाजून हो, काय जाताना पिऊ काय एक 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 रस्त्याने? हा? कशी कशी नवऱ्याला बघितली का कडक कडक अंड्याची पोळी करून दिली माझ्या नवऱ्याला, म्हणजे तसलं वांग्याचं कालवण वाढलंय, शेपूची भाजी
करू का?
मला माहित नाही कुठं.
वाढली या. हा, असं कुठं असतं?
अहो त्याला बोलायचं नाही, त्याला बायकोच्या जागात कला पाहिजे तेवढी.
तुम्ही तर बोलूच नका अजिबात सुद्धा. हा हा, कशी अशी अशी द्यायची अंड्याची आणि परत वरनं म्हणायचं, मी डाएटवर आहे.
नवऱ्याला कशी पुढे करून द्यायची, काय करायचं ते बरोबर. मग मग
हे असलं डाएटवर आहे का असलं?
मग आहेच की, मग आहेच
मग काय चाललं जायचं? ऐकतच जायचं.
हा, आता ते ठेवून ती मोठ्या वेळेस कुणी म्हणणार?
आहेच की. 6 किलो वजन कमी केले मी. कोणी कुठे नाही, माझी मला माहित आहे. कोणी कुठे केलं, मागणं केलंय.
ऐका मग आता.
सगळ्यांच्या मागणं हो.
हा. अरे पण योगिता, ही बाईक हो का, ही माझ्या बायकून पोळी करून दे, तशी ती बायकोला काळजी पाहिजे ना नवऱ्याला घालायची.
बघ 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 बघ. पण माझ्या नवऱ्याची कुणी ज्या ज्या नाही करायची.
त्यात नुसतं कालवा करतात काय आता मग काय करणार?
हा, आम्हाला सवय आहे करायची.
हे देवा, उठाले उठाले उठाले, शेजा पाजारी उठाले.
अहो नरड्याला हो.
कशाला परत नवऱ्याच्या नवऱ्याला ना घालते की परत अजून एकदा भुका लागल्यावर करून अंड्याची पोळी. हा, कसं नादी कुठं लावू नको. माझ्या नवऱ्याला कधीच नाही करून तू.
हा? काय?
जातो, तुम्ही खावा अंड्याच्या पोळ्या, आम्ही जाणार आहे आता. जातो आम्ही, जातो आता.
कुठे जाते तू?
जातो आम्ही आता. माझा नवरा नका नका, माझा नवरा रागाला गेलाय, तसं नसतंय करायचं बाबा.
अगं थांब ग, थांब ग. अगं थांब थांब थांब. नाही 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 नाही.
हा. मला परत संध्याकाळी नवरा बी जायचं राहायचंय मला परत तुमच्या वाणी काय असं
अगं राहायची.
अगं असलं पण कसं लागलंय असलं
कसं आलं का खाली बिली?
ए, संध्याकाळी जायचंय राहायचं काय?
काय?
मग तुमच्या वाणी काय नवऱ्यानं मला हाकलून दिल्यावर काय तुमच्या दारात येऊन राहू का मग मी?
चल निकल निकल चल निकल.
हा, जाणारच आहे,
पण सगळं खरं तुम्ही भाऊला दिलंय का नाही ती तर दावलंय का?
जाणारच आहे की.
आम्ही दिलंय तुम्हाला नाही माहिती, तुम्ही नाही दावलं ती. तुम्हाला तुम्हाला काय माहिती?
कधी कधी एवढी भावाची माया आली का? पाठव काय आणि करून घेतलं का?
मग बरंच होता मोबाईल घेऊन आला.
हा, पण नाही बाबा, योगिता लागली आता दोन तुझ्यावानी करायला आता. आई तू सुद्धा सांगितलं नाही, म्हणली नाही त्या जावायला करून दिलं, मग ह्या पण जावायला काय होतंय करून द्यायला सुद्धा. हा, कधी आम्ही जाता ना?
हा म्हणलं तर माझी मी देणार आहे त्यांना करून. तुला वाटतंय काय तुलाच लय माया आहे? हा हा माझा भक्त आहे, मी करून देणारच आहे.
होय होय, तुला असणार ग जावायची. बर बर बर,
जावयाच्या आधी कोण आहे बादशाह आहे त्यांचं.
हा मग मग करून देणार आहे अजून एकदा जेवायला त्यांना.
मग करून द्यायची का तू? असं आहे व्हय?
हा म्हणलं ना थांबा थांबा म्हणलं या.
बर,
तुम्हालाच थांबणं होईना.
हा
मी काय आता निघाली का मागं लगेच?
मग आता काय म्हणलं, जाणार आहे मी जाणार आहे.
काय मग जाणारच आहे, मला लय राग आलाय, नवऱ्याला माझ्या करून दिली नाही जेवण म्हणून.
आणि मग आता कसं बोलता, निघाले काय लगेच, म्हणजे दोन्हीकडून बोलता.
मग खावा तुम्हीच आता, तुम्हाला माहिती का मागणं पूर्ण तोंड.
अगं बास कर की, बास कर की, किती बोलशील अगं, बास कर की.
मग का तू नवऱ्याला माझ्या अंड्याची पोळी करून दिली नाही?
तुझं काम होतं ते अंडे पोळी करून द्यायची, माझं होतं काय?
काय बाई पंचायत आहे.
हा? ए तुझं काय आहे का मध्ये मध्ये? जा बाहेर, आमचं आज चाललं इथं. हे अंडे अगं तिला अंड्याची पोळी करून दे.
तिला दे ना खायला. मला नका, मला रडायला आलं.
अगं खा ग. हो, नको आम्हाला करू. अगं गप रडायला लागते की हिला, रडावं की जरा.
गपराडा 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 गपराडा.
गप रडा येत नाही मला, मोठा आवाज करा येतो या.
ए, एवढं असतं काय?
काय आम्हाला
बर बर, उगी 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 उगी.
कधी
बर नाही बर नाही बर नाही.
आमचा मार्गशीर्ष महिना, त्यामुळे आम्ही वांग, शेपूची भाजी, भाकर, आपलं साधं सिंपल आम्ही खातो.
लेकराला
संपला मार्गशीर्ष महिना.
तरी पण हाय आमचा
कसा आहे तसा?
बाई
तसंच आहे, माझा भाऊजींचा आहे तसंच.
ए, झालं.
आणि पोळी खाऊन मार्गशीर्ष घातलाय
खाल्लं
होय, अहो तुम्हाला तर कशी माया येईना म्हणावं जरा सुद्धा.
काय नाही,
हा, तुमची बाजू एवढी वजा ही की राग
मग येई ना
आपण सदा सदा खुश असतोय आपण, काय रागाला कोणावर जात नाही.
येईना माया नव. मग तुम्ही कसं बोलला ना, मी तुमच्यावर एवढं वाज घेऊन बोलती या.
भाऊजी
भांडणं बाया बायाने करा, पण मी करत नाही भांडण. केलं तर मग लय तुफान भांडण असतंय माझं.
ऐका ऐका ऐका, तुम्हाला अंडी पोळी खायची का?
नाही, मी काय म्हणजे ते लय विषय घेतला नाही मी आज.
हा विषय संपला, आता मध्ये बोलायचं नाही तू, कळलं? माझा भाऊजीचा विषय हा सांगितलं असतं मग मी एक काय दोन काय चार चार अंडे पोळी करून दिले असते.
त्यांना खायची असते, त्यांनी सांगितलं असतं इथं कॅरेट भरून आहे.
अगं आपल्या पाहिजे जरा काला केल्यावर खात बसली की, आणि नवऱ्याला माहित असली दिली वय वाटी भरून आमटी.
असू द्या, मी लय राग घेत नाही डोक्यात, आणि डोक्यात घेतलं तर मग काय
हा मग
पहिले तर काला पहिले तर काला कशाला खाते तेव्हा मी बघ भाऊजी
सुट्टी देत नाही हो. बरं असू द्या, आता झालं झालं, चला मूर्खा
ते आता उरकाच म्हणलं नाही कुठं त्याला
समजूतदार आहे, तूच कसली कोणाच्या
भाऊजीला
जायचं जेवायचं
11 वाजून झाले, मूर्खा म्हणा आता.
कान भरलं नाही मला वाटतंय मधल्या टोपमध्ये जाऊन तेवढ्या बॅगमध्ये.
जातो गेला
दुसऱ्या तोंडाची कसली आहे
हा
11 वाजता जायचं, 12 वाजले,
कसली.
मी तशीच आहे पहिल्यापासून.
तुम्हाला 12 वाजता म्हणलं या, 1 वाजता म्हणलं या.
12 वाजले. हा नाही, 11 वाजून गेले, 12 वाजले, टायमिंग झाले 11.
झालं आता आमचं झालं. ह्या सासूचे जावायची भांडणं लागली ती आता.
हा
जावाय आला
जाय बाय झालं.
तुम्हाला थांबा म्हणलं होतं.
घोड्यावर बसले म्हणून
आता नाही.
अजून एकदा जेवून जायचं आहे.
नाही बाबा, आता जेवणाची माझी इच्छा राहिली नाही.
का बरं?
आता जेवलोय भरपूर पोट भरून, आता मस्त झाले, आता निघूया.
कसं काय विचार नाही?
कार्यक्रम झालाय रात्री, आता सकाळी जेवण झाले, आता निघायचं, बाद झालं.
पोळी खाई नाही अंड्याची.
नाही
आता तर तुमची हितनं मोहर अजिबात बिलकुल बाजू घ्या. तुमची बाजू घेऊन भांडली तर तुम्ही अजिबात सुद्धा हे केलं नाही.
पण मला
काहीच बोललं नाही ते.
काय बोलत होतं का?
काय माहित नव्हतं, मला काय माहित नाही.
तुम्हाला कसं काय माहिती नव्हतं तेव्हा?
तुमचं तुमचं भांडण तर माझी मी बाहेर होतो.
तुम्हाला मी काय म्हणलं, अंड्याची पोळी खायची होती का तुम्हाला? नव्हती ना.
खातोच आता अंड. आणि योगिता तर मला काय म्हणली, जाताना गाडी घेऊन जावा.
मग मी खाल्लंच नाही, मी खाल्लंच नाही.
आम्ही जाताना घेऊन जातो रस्त्याने एक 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 घोट घेत जातो त्याचा आपला.
हा.
हा खा, तू एक चमचा खाऊन दाखव फक्त मला, मग बाकीचं बोलू आपण.
हा
हा
लय लागली सांगायला, नवऱ्याची माया करतील, दोन दोन चार चार अंड्याची पोळ्या करून देते नवऱ्याला. आणि
मी नाही केली, मी नाही केली.
नाही, हो का?
हो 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 आता हिला भांडून भांडून भुका लागल्या काय मला वाटतं या.
आता एवढा गांडीचा क्रीडा कशाला लावला? आपल्या नवऱ्याला आपल्या कुकर काय करायचे ना,
जाऊ
काय बोलते ते काय पता आहे का नाही तुम्हाला?
तुम्हीच केलाय.
हा
हा बघा की मी उन्हीला करून दिल्यासारखं बोलते ना, माझ्या बायकोला करून दिली मला. हा
दिले ना तुम्हाला करून, जावा तिकडे खावा जावा.
मग कशाला काढवा लागलाय बघा?
आता नाही मिळणार भाजी लावायला इथं.
त्यांना असली भाजी खा वाटत नाही.
माझ्या पोटात दुखायला पण
मी एक तर इथं भांडण भांडणं मिटवायला बघते, तुम्ही वाढवायला बघ.
पण माझ्या पोटात दुखायला की असले ना.
इनाची पुढे खायला जावा जाताना, जावा तुम्ही.
दोन घ्या जावा इथं पुढे होता ना देत.
बहिणीनं भाकर करून दिली, बायकोला पोळी करून दिली, तुमचं काय फरक पडला तुम्हाला? हा मग कशाला बडबड बडबड लावलं उगाच?
मला फरक पडत नाही, फक्त माझं एवढं म्हणणं आहे की माझ्या नवऱ्याची का माया आली नाही ह्या दोघींना, एवढं मला म्हणायचं या.
हा पण एवढं कशाला लावलंय पण नाही करायचं.
देवा
पण जावा की तुम्हाला कोण बोललंय का?
हा
नवऱ्याची माया तुम्हाला आहे ना, बाद झालं.
हा
मग माझ्या नवऱ्याची मी तर करणारच आहे की मग.
म्हणून
मग बाद झालं.
पप्पा जाऊ का?
तर पाठ पाणी पोळी करून दिली.
तर भांडण लागली तुम्हाला, जावा जावा.
होय एकदा म्हणून तर पाठ पाठ पोळी करून दिली.
कुणाला सांगायचं? पप्पाला. पप्पा बघतच असतील, पप्पा म्हणतात त्याला ही दोघींनी लय बरोबर केलं नाही.
हा
तुम्हाला संध्याकाळी बघा आता पप्पाला दाखला. हा बघा आता, आता बघा तुम्हाला संध्याकाळी येणार तुझ्या अगं छकुले
दाखला पप्पा दाखलाच नाही. पप्पा पप्पा तुझ्यासारखं नाही तर.
आमच्या आमच्या आईने तुम्हाला दाखवाय.
खकुले म्हणणार.
हा
आणि दोघीचा पण पाय ओढून तुम्हाला बाहेर टाकणार पप्पा.
हा.
तू चुकते, आम्ही नाही चुकत.
कशा चुकते? होय होय तुम्हाला एका माळाचं म्हणे तुम्हाला वयच नाही कुणी दोघी दोघीला तुम्हाला.
माझ्या अंड्याच्या पोळी
तुम्ही आव घे अगं, तुम्ही वाहून दिले.
एकदा
हा.
तर चला अशीच मजाक मस्ती आमची चालत राहणार आहे. तर आता आम्ही निघतो, आमच्या आमच्या गावात चाललोय आता. हिने पण चालली नवरा आता अंडी खाऊन फुगला हिचा नवरा, आता त्यामुळे निघणार आहे ती.
आम्ही पण निघतो, आम्ही दोघे पण चाललो आता.
हा चला आम्ही पण जाणार आहे.
त्याशी अगं अगं त्याशी रुसवा निघाला नाही.
टाटा बाय बाय. ही योगिताच्या गळ्यातलं मी वळून दिलंय, निघलाय ते जावाय तुझा बसला होता काय?
हा हा
हा आणि हिचा नवरा असं मला म्हणायचं होतं.
हा.
आणि योगिताच्या गळ्यातले मी ओवलंय बघा, गळ्यातलं कसं वाटलं.
आत्याच्या पण गावातलं
आणि आमच्या आईचं पण गळ्यातलं तुटलं होतं बघा, ती पण सकाळ सकाळ ओवून दिलं या.
लक्षात नाही.
तर मला येतंय का सांगा गळ्यातल्या ओवायला, कारण माझ्या बहिणीच्या ह्याच्यावर गळ्यातल्या ओवण्याची ही आहे व्हिडिओ केलाय
हा तसंच पैसे
व्हिडिओ आहे.
तिनं. आणि हे कसं वाटलंय सांगा गळ्यातल्या ओवल्यात मी मोडकं तोडकं ओवून दिलं. आता हिला पटलंय का ना पटलं की तिचा प्रश्न आहे.
पटलंय घे, नाही पटायला काय चांगलं चांगलं बनवलं की.
तुमचं काय म्हणणं आहे हो मी? ही योगिताच्या आई आहे त्या बनवलंय ना, मग माया करते का नाही भावजायची मी?
हा करते घ्या.
मग ह्या दोघी जणी अशा कशा उपरत्या येत्या बरं?
काय झालं?
हा दोघी दोघी भांडते ते मला.
माझा हात
ऐका, तुम्ही बघितलं का? आम्ही भांडलं, तुम्ही बघितलं का? नाही ना?
नाही नाही नाही.
हा का ग एक
भांडायला त्याच कॅमेरा घेऊन आले ते आणि आम्हाला म्हणते भांडायला.
नाही नाही ऐका तुम्ही ऐका हो का.
हा
आता माझा नवरा मग जेवाय बसले होते बरं का, मग त्यावेळेस ह्या दोघींचं काम होतं का नाही, माझ्या नवऱ्याला पण अंड्याची पोळी करून दे.
हा.
मग आता हिचा नवरा आता आला आणि लगेच कशी उडी वाट्या घेऊन तीन अंडी फोडली, नवऱ्याला अंड्याची पोळी करून दिली.
पण नवरा ए थांब, ए थांब, ए थांब.
आपल्या नवऱ्याची आपल्याला काळजी पाहिजे.
हा
म्हणजे तू का तिला सपोर्ट करता काय? नाही नाही, योगिताच्या आईला चुकीचं बोलते ते.
नाही, मी खरं ती बोलते. आपल्या आपल्या नवऱ्याची आपल्या आपल्याला काळजी पाहिजे.
आम्हा दोघींना सपोर्ट भेटला नाही पहिल्यापासून. व्हिडिओत पण बघा तुम्ही, पहिल्यापासून सगळ्यांनी एकच उत्तर दिलंय, आपल्या नवऱ्याची काळजी आपल्याला असायला पाहिजे.
असं काय कुच केलं नव्हतं बसा. तर चला आता एवढा हा परत अहो पण जरा तरी माझी बाजू बोलायचं होतं की तुम्ही.
नाही, खरं ते आहे ना, मी कोणाचा सपोर्ट घेत नाही. बाजू घ्यायची काय आता सपोर्ट?
हा
खरं आहे ते खरं बोलावं लागेल का नाही?
परत बर परत नाही बर, नवऱ्याची काळजी हिनं
आपल्या नवऱ्याची काळजी आपण घ्यायची.
हा.
घेतली, हिनं लगेच कशी भाकरी करून दिली?
हा?
हिनं भाकरी करून दिली कसं काय?
तिथं
अगं आईला
पण माझ्या नवऱ्याच्या वेळेस कर्तव्य कुठे गेलं?
तिला तिच्या भावाची काळजी वाटली भाकर करायची म्हणून केली तिनं.
मग माझा माझा नवरा काय जावं नाही काय करू?
तुमच्या नवऱ्याला भाकर नाही चपाती लागते, आत्यानं चपाती केलेली होती.
आता आधी काय वरनं पोतरे ठेवायला
बरं, काय का असं ना, मला सांगा चूक कुणाची?
असं का मी आता
माझा मोठा भाऊ जेवण पोट भरून जेवण केलंय त्यांनी, चांगलं मनापासून केले, फक्त तुमच्याच मनात काळं बेर आहे.
हा, काळं बेंद्र आहे.
असं नाही, तुम्ही लय नाही दोघी जणी. तर चला आता.
बरं जाऊ दे आता, हे दोघे जण लय चाप्टर आहे ते दोघी छकुली आणि योगिता, आणि हिला एकीला बाजूला टाकायला लागले ते मोठ्या पुरीला.
हा मग काय गाय तसंच करायला लागले दोघी जणी बघते का? मग काय तर
हा, ते दोघे जण आता हा सगळं तिलाच बोलायला लागले ते सगळी जण.
बाजूला नाही ती टाकी त्यांना.
मग काय तर आईला तर माझ्या माया आली, कसली आहे त्या कुणाच ठाव असल्या काळ्या बेंद्र्या.
आणि हिच्या नवऱ्याला तिच्या भाजी असली खा वाटत नाही, शेपूची भाजी खा वाटत नाही, काय खाणं फक्त
हा, आईला माई आली तर आईला करून द्यायचं होतं की जावायला.
आईला देणार होती पण तुम्ही दोघींनी कान भरला असते तर.
अंडी वशात खा वाटतं, वशात खा वाटतं फक्त जावायला ह्या मोठ्या बारक्या.
मग आई केली की चपाती.
सारखंच कान भरलं कान भरलं करते ग मला, हो का?
हा मग केलं असेल म्हणली असेल आई, नको करू म्हणली असेल.
होय ना, म्हणले ना.
ती जावा रागाला जात नाही अशी म्हणली असेल. तर चला आमचा
भाऊजी भाऊजी समजूतदार आहेत.
चला.
हो हो चला आमचा व्हिडिओ काय म्हणायचंय, कसा वाटला?
भांडणाचा व्हिडिओ कसा वाटतोय कॉमेडीचा
हा आम्ही मज्जा
कॉमेडी.
नक्की कमेंट
मज्जा.
जाऊ द्या, गोड खावा आणि गोड व्हा. त्यांना नाही तुम्हाला तर काय तर खाऊ घालते.
चला, आता तिला काय म्हणायचं नाही, मी म्हणते टाटा बाय बाय.